आज आपण मिथुन राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. निसर्ग कुंडलीत मिथुन राशी ही तृतीय स्थानी येते. आकाशात दिसणारे पती-पत्नींचे जोडपे, पुरुषाच्या हाती गदा ही सामर्थ्यदर्शक व स्त्रीच्या हातातील वीणा हे संगीत आणि कलेचे द्योतक समजले जाते. मिथुन राशी ही द्विस्वभावाची आणि वायुतत्वाची राशी आहे. विषम, द्विपाद, शीर्षोदयी, रात्रीबली व अल्पप्रसव अशी ही राशी आहे. मिथुन रास बुद्धिमान लोकांची राशी म्हटली जाते, कारण या राशीचा स्वामी बुध हा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध हा बुद्धीचा ग्रह म्हणून ओळखला जातो. मिथुन लग्न आणि मिथुन राशीचे लोक शरीराने साधारणपणे थोडे उंच असतात. उंचीला अनुसरून त्यांची देहयष्टी सुद्धा असते. चेहरा प्रसन्न चित्त असतो, त्यामुळे या लोकांचे व्यक्तिमत्व प्रभावी दिसते. मिथुन ही बुध या ग्रहाची स्वराशी असल्यामुळे बुधाच्या प्रभावामुळे मिथुन लग्नाचा जातक हा बुद्धिमान, हुशार आणि उत्तम बोलणारा असतो. प्रखर बुद्धिमत्ता व शिकण्याची आवड या गुणांमुळे मिथुन लग्नाचे लोक एखाद्या गोष्टीतील सखोल ज्ञान प्राप्त करण्यासाठी धडपडणारे असतात. मिथुन लग्नाचे लोक साहित्यकारही असतात. संगतीच्या प्रभावात हे फार लवकर येतात. मिथुन रास निसर्ग कुंडलीच्या तृतीय स्थानात येते. ती मूलतः वायुतत्वाची अत्यंत बुद्धिमान रास आहे. मिथुन, तूळ आणि कुंभ या तीन वायुतत्वाच्या राशी आहेत. मिथुन राशीचे वैशिष्ट्ये सांगायचे म्हटल्यास राशीस्वामी बुध हा ग्रह ग्रहांचा राजकुमार आहे. खरं तर कुमार वयापासून युवा अवस्थेकडे तो जाणारा आहे. त्यामुळे अवखळपणा, थोडासा बालिशपणा यांच्यात भरलेला असतो. आज आत्ता ताबडतोब कोणतीही गोष्ट हवी असणं, वर्तमान क्षणाचा पुरेपूर आनंद घेणं ही कला यांच्यात असते. आजच्या काळात सर्व मार्गदर्शक हेच मार्गदर्शन करीत असतात की तुम्ही सतत वर्तमान काळात जगायला शिका. गेलेला दिवस हा गेलेला असून तो परत येऊ शकत नाही. येणाऱ्या दिवसाचाही आपण अधिक विचार करू नये. त्यामुळे आजचा दिवस पूर्णपणे जगा आणि आयुष्याचा आनंद घ्या. हा आनंद कसा घ्यावा हे जर आपल्याला शिकायचे असेल तर आपण मिथुन राशीकडून नक्की शिकू शकतो, कारण यांच्यात तो गुण मुरलेला असतो. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने विचार करता मिथुन राशीचे पुरुष शैक्षणिक क्षेत्रात खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतात. गणित हा विषय त्यांचा आवडीचा असतो. इतरांना कठीण वाटणारा अकाउंट सारखा विषय ते अगदी सहज हाताळतात. एखाद्या गोष्टीचं योग्य ते नियोजन करणं आणि तितक्याच योग्यतेने अंमलात आणणं हे देखील यांना सहज जमतं.
विवाहाच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास मिथुन राशीच्या पुरुषांनी चुकूनही वृश्चिक राशीच्या महिलेशी लग्न करू नये. त्याला देखील ठोस कारण आहे. मिथुन राशी म्हणजे अवखळ, बोलकी, हसरी, मनसोक्त बोलणारी, तर वृश्चिक राशी म्हणजे आतल्या गाठीची, मनातलं काहीच न बोलणारी, कोणालाही मनातल्या गोष्टी कळू न देणारी अशी आहे. मिथुन ही वायुतत्वाची रास आहे तर वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. मिथुन द्विस्वभाव तर वृश्चिक स्थिर स्वभावाची रास आहे. कोणत्याही दृष्टीने आपण विचार केला असता यांचा स्वभाव जुळून येत नाही. मिथुन पुरुषांचा हा जो स्वभाव आपण सांगतोय तो प्रत्येक पुरुषाला लागू होतो, त्यांच्यात कर्तृत्व आहे. मिथुन पुरुषांच्या विवाहाचं वय पाहता यांच्या पत्रिकेत जर गुरु प्रबळ असेल तर विवाह वयाच्या सव्वीसाव्या वर्षी होतो. मात्र गुरु प्रबळ नसून बुध जर प्रभावी असेल तर विवाह बत्तीसाव्या वर्षाशिवाय होत नाही. म्हणून शक्यतो मिथुन पुरुषांनी सव्वीसाव्या वर्षी लग्न करायला हवे. हे वय किंवा वर्ष कोणत्याही कारणाने टळलं तर विवाहाला उशीर होतो. अनेक जातकांच्या बाबतीत असं घडतं की सव्वीसाव्या वर्षापर्यंत ते स्थिरावलेले नसतात. अगोदर आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये स्थैर्य, मग विवाह असा त्यांचा विचार होतो. त्यात सव्वीसाव्या वर्षीचा योग टळला तर बत्तीसाव्या वर्षापर्यंत त्यांना विवाहाचा योग जुळून येत नाही. मिथुन राशीचा स्वामी बुध हा ग्रह असून तो व्यापाराचा कारक मानला जातो. त्यामुळे मिथुन पुरुषांना नोकरीपेक्षा व्यवसाय जास्त मानवतो. व्यवसायातील यशाची टक्केवारी त्यांची अधिक असते. मार्केटिंग करण्याचं कौशल्य त्यांच्यामध्ये नैसर्गिक असतं. कोणत्याही विषयाची उत्तम प्रकारे मांडणी करून ते समोरच्याला पटवून देण्याची शक्ती यांच्यामध्ये असते. मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण जर पाहिलं तर आकाशात दिसणारं पतीपत्नींचं जोडपं, त्यात पत्नीची नजर खाली झुकलेली आहे. थोडक्यात एकीकडे अवखळ, बडबड करणे या गोष्टी जरी असल्या तरी मिथुन जातकांकडे सामर्थ्य देखील असतं. परिश्रम करण्याची मानसिक तयारी असते. असलेल्या प्रसंगातून मार्ग, कठीण प्रसंगातून मार्ग काढण्याची प्रवृत्ती असते. स्वतःचा संसार पूर्ण करण्याचा स्वभाव असतो. संसारासाठी, कुटुंबासाठी आपल्या संपूर्ण जबाबदाऱ्या हसत खेळत पूर्ण करण्याची यांची वृत्ती असते. म्हणून मिथुन रास ही उत्तम ठरते. मिथुन पुरुषांच्या बाबतीत त्यांचा भाग्योदय उशिराने होतो. वयाच्या तिसाव्या किंवा छत्तीसाव्या वर्षी त्यांचा भाग्योदय होतो. तूळ किंवा कुंभ राशीच्या महिलांशी यांनी विवाह केल्यास त्यांना वैवाहिक सौख्य उत्तम लाभते. आपणही मिथुन राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये मिथुन राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.